हे रे. क्या बात आहे, आता मस्तच लागलो. या ठिकाणी आमचे जे साऊंडवाले आहेत घाडीगावकर, अगदी कुडाळचे म्हणजे आमच्या सिंधुदुर्गात याल, त्यांच्यासाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ देऊ. काय ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, बरोबर की नाही? दोन भाकरी माका या माणसाने दिल्या तर त्याचा आधी मोठेपण सांगा गोया, बरोबर की नाही? सुंदर साऊंड सर्व्हिस भले तर आधी लागत नव्हता, नंतर लागला, बरोबर की नाही? हा मस्त गालात असतं रे. हे निसाद धनी रे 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 ग रे सा. तसेच या ठिकाणी आजच्या बारीसाठी आम्हाला जे हार्मोनियम लाभलेले आहे ते आमचे मार्गदर्शक सन्माननीय आजगावकर साहेब, त्यांचे सुद्धा मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतो. कारण काय, ह्या मुंबईसारख्या शहरामध्ये या गर्दीतून गावावरून सामान घेणं आणणं शक्य नाही होतो. तसं झालं तरी सगळा पकवाज साज सगळा आणलाय, पकवाज तबला वगैरे सगळा आणलाय, पण ह्या लवंगाट आणायचा कसा? हे साधी गोष्ट नाही, चालताना मुश्किल नाही हो माऊली. या ठिकाणी आमचे राणे काका भजनाचे दर्दी, भजन जर असला ना त्या माणसाचं काहीच असा म्हणजे चार होणार. आता त्याचा काही झाला नाही हल्ला, कारण तो पकवाज भाजा गोयो. आता त्याचा मत आणि थोड्या वेळाने सांगतो लो एक काडका जुने मंडळी होते. एकदा राणे माऊलींसाठी जोरदार टाळ्या होऊ दे. हे रे ना प प म प ग म रे ग म ग रे ग रे सा आ आ. काय मोठ्या जाणत्या माणसांपेक्षा या ठिकाणी आमचे जे लहान मुलं या ठिकाणी जमलेले आहेत ना, एकदा त्या लहान मुलांसाठी जोरदार टाळ्या होऊ देव. अगदी मनापासून भजन ऐकतायत आणि भजन ऐकायलाच पाहिजे, कारण हा मनुष्य देह मिळालेला आहे तो फक्त आणि फक्त परमेश्वराच्या नामस्मरणासाठी. आणि हे नामस्मरण अगदी मनापासून केलं पाहिजे. आम्ही इथे भजन करतोय, दोन्ही बुवा भजन करणार, याचं जास्त पुण्य आम्हाला नाही भेटणार, पण जे श्रवण करतायत, श्रवण जे ऐकतायत भजन, आमच्यापेक्षा दुप्पट पुण्य त्या ऐकणाऱ्यांना भेटणार. म्हणून म्हणतोय एकदा आपल्या श्रोते वर्गांसाठी जोरदार टाळ्या होऊ दे. कारण दर्दी गर्दी नसली तरी चालेल, भजन ऐकल्याला गर्दी नसली तरी चालेल, पण दर्दी लोक या ठिकाणी आलेले आहेत. एकदा धन्यवाद देतोय सर्वांना. आ आ आ आ तसेच या ठिकाणी आमचे बंधुराज कुंभवडे गावचे सन्माननीय सुरज सावंत या ठिकाणी आलेले आहेत, धन्यवाद देतोय. आ आ आ म प ग म दा नी दा प म प ग म रे ग म ग रे बाई ग. वाजू नका, सेम रागा. बाई ग कस करमत नाही ग बाई ग प प म प ग म रे ग म ग रे सा नि सा ध ध रे रे ग रे. आ आ आ आ ओम नमो हा सूर जिथे रंगतो. श्रीहरी नित्य तिथे नांदतो. या स्वरांची महान शक्ती नित्य आठवी भुक्ती.
मुक्ती या स्वरांचा आश्रय घेता भाव तिथे डोलतो. चराचरातून व्यापून भुरला सूर मनोहर जगा वेगळा, भक्तिरसातून भक्तजनांना सौख्य तिथे अर्पितो. श्रीहरी नित्य तिथे नांदतो. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ गणपती गजानन श्रीदेव कोटेश्वर लिंगरवळनाथ गोपाल कृष्ण परमहंस भालचंद्र श्री सत्यनारायण देवी भवानी देवी सातेरी आई भराडी छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी सदा संतांचा सुप्रसिद्ध भजनकार कैलासवासी दाजी परब गुरुदेव उदय राणे आदरणीय भजन महर्षी गोपीनाथ बागवे. धन्यवाद, धन्यवाद.